जसे रामबंधू आणि लिज्जत पापड चवीला छान असतात आणि सोबतच ते पातळ सुद्धा असतात ना, तसेच सेम टू सेम हे पातळ पापड झालेले आहेत आणि अगदी दुप्पट तिप्पट छान फुलतात आणि बराच वेळ छान कुरकुरीत सुद्धा हे पापड राहतात.
आज साध्या सोप्या पद्धतीने उडीद मुगाचे पापड बनवूया आणि हे पापड एवढे मस्त बनतात ना, एकदम साधी सोपी अशी रेसिपी आहे, चला करूया.
तर पापड बनवण्यासाठी इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ आपण आता या ग्लासाने मोजून घेणार आहोत. आता असा ग्लास पाणी पिण्याचा सगळ्यांच्या घरी असतो आणि त्या ग्लासाचं प्रमाण बरोबर पाव किलोचं असतं, म्हणून मी कायमच या ग्लासानेच मेजरमेंट घेत असते. आता एक ग्लास म्हणजे पाव किलो असे मी 3 ग्लास घेत आहे मोजून. तर ही उडीद डाळ आहे आणि ही मोजून घेते. मी ही डाळ धुतलेली नाहीये, तर आपण ही डाळ पुसून घेणार आहोत. तर बरोबर 3 ग्लास म्हणजे पाऊण किलो ही डाळ झालेली आहे. आणि हे बघा, बरोबर 1 ग्लास म्हणजे पाव किलो, 1 किलोपैकी पाव किलो डाळ उरलेली आहे उडीद डाळ. त्याच ग्लासाने मी इथे मूग डाळ सुद्धा घेतलेली आहे पाव किलो, म्हणजे 3:1 असं प्रमाण घ्यायचं आहे मूग डाळीचं. आणि आता आपण पीठ लावण्यासाठी एक्स्ट्रा पीठ हवं आहे आपल्याला आणि म्हणूनच मी इथे पाव कप म्हणजे दोन्ही मिळून उडीद आणि मूग डाळ मिळून अर्धा कप इतकी डाळ एक्स्ट्रा घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला त्यातील पीठ पापडाला लावण्यासाठी मिळेल. आता एका मोठ्या उंच अशा वाडग्याला मी कॉटनचा कपडा बांधून घेतलेला आहे आणि त्यावर ही डाळ आहे ना अशी हाताने चोळून चोळून थोडी घासून घ्यायची आहे, जेणेकरून त्यामध्ये असलेली डस्ट किंवा त्यामध्ये थोडीशी जर धूळ असेल किंवा आपण जेव्हा हाताने चोळतो ना तेव्हा ती काही प्रमाणात पुसली सुद्धा जाते. असं करून ही सगळी डाळ आहे ना ती छान अशी चाळून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता या डाळीमध्ये एवढी अशी डस्ट आहे. आता ही जी डाळ आहे ना ती बारीक अशी दळून आणायची आहे. जसं आपण गव्हाचं पीठ आणतो ना बारीक दळून, तसंच हे पीठ आपण दळून आणायचं आहे. आता एक्स्ट्राचं पीठ मी इथे वेगळं काढून घेतलेलं आहे आणि हे जे मोठ्या बाउलमध्ये आहे ना ते बरोबर 1 किलो असं पीठ झालेलं आहे. आता इथे आपण रामबंधूचा पापड मसाला वापरणार आहोत आणि हे पापड मसाला जे पॅकेट आहे ना ते 100 ग्रॅमचं आहे आणि बरोबर 1 किलोसाठी आहे. यामध्ये अजिबातच काहीच वापरायची गरज नसते, पापड खार मीठ काहीच वापरण्याची गरज नसते, परंतु यामध्ये काळी मिरी कमी असते म्हणून मी ती वापरणार आहे. सुरुवातीला आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी दडदडीत पल्स मोडवर फिरवून घेतली, हे बघा अशा पद्धतीने. आणि आता मोठा टेबल स्पून म्हणजे आपण ज्या चमच्याने कांदे पोहे खातो ना त्या चमच्याने मोठा टेबल स्पून मी काळी मिरी यामध्ये घालणार आहे, कारण काळी मिरी या मसाल्यामध्ये थोडीफार कमी असते. आता ती सुद्धा थोडी दडदडीत अशी मी मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. आणि हे पीठ बघा एकदम बारीक असे हे पीठ आहे, चाळून घेतलेलं आहे. आता इथे ज्या ग्लासाने आपण डाळी मोजून घेतलेल्या होत्या त्याच ग्लासाने मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम करायचं आहे. आणि हे बघा ही डाळ मी थोडी छान मिक्सरला लावून घेतलेली होती. पाण्याला उकळी यायला लागली की जो मसाला आहे ना तो यामध्ये घालून घ्यायचा आहे.
आणि गॅस बंद करायचा आहे. आणि मसाला हा एकत्र राहतो म्हणूनच तो ढवळून घ्यायचा आहे आणि त्याचा वास जाऊ नये, त्याची चव जाऊ नये म्हणून लगेचच झाकण ठेवायचं आहे. थोडं कोमट असताना झाकण काढायचं आहे. पुन्हा एकदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे पीठ आपल्याला भिजवायचं आहे पापडाचं त्यामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ जे आहे ना ते आपल्याला घट्ट एकदम पुरीपेक्षा सुद्धा खूप घट्ट असं हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. तर आपण एकदम घट्ट असं पीठ भिजवू शकतो पण त्याने तो पापड जास्त फुलत नाही, म्हणून थोडासा आपण अगदी हलक्या हाताने ह्या पिठाला ठेचणार आहोत. तर पाण्याचं जे प्रमाण आहे ना ते तुम्हाला एकदम परफेक्ट सांगणार आहे मी. तर हे बघा थोडंसं एका ग्लासाला कमी इतकं मी पाणी घेतलेलं आहे आणि हे बघा असं हातावर घेऊन घेऊनच पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे पीठ आहे ना ते एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे. आता एका ग्लासाला कमीच पाणी मी घेतलेलं होतं, म्हणजे साधारण अर्धा ग्लासच मी पाणी वापरलेलं आहे, कारण पाव ग्लास पाणी या ग्लासामध्ये शिल्लक आहे. म्हणजे एक ग्लास आधीचा आणि नंतरचा अर्धा ग्लास इतपतच मी या पिठामध्ये संपूर्ण पिठामध्ये पाणी वापरलेलं आहे. आता साधारण 2 टेबलस्पून इतकंच मी तेल घेतलेलं आहे. आणि आता हे पीठ आपण व्यवस्थित पुन्हा एकदा जेवढं जमेल तेवढं मळून घ्यायचं आहे. हे पीठ जे आहे ना ते एकदम घट्ट असतं, चिकट असतं, त्यामुळे हाताला चिकटत जातं, त्यामुळे जेवढं जमेल तेवढं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आणि हे 3 असे मी गोळे करून घेतलेले आहेत, हे बघा अशा पद्धतीने. आणि आता हे पीठ आहे ते आपल्याला कमीत कमी 2 तास आणि जास्तीत जास्त 4 तास हे झाकून ठेवायचं आहे. किंवा तुम्हाला जर सकाळी एकट्याच असाल, लवकर पापड लाटायचे असतील ना तर तुम्ही रात्री सुद्धा हे पीठ भिजवून ठेवू शकता, जेणेकरून हे पीठ आहे ना ते एकदम सॉफ्ट होतं आणि ठेचताना आपल्याला हाताला त्रास कमी होतो. आता इथे मी पाटा तर घेतलेला नाहीये, परंतु वरवंटा घेतलेला आहे आणि परात घेतलेली आहे. आणि पाटा मी यासाठी घेतलेला नाहीये कारण कधी कधी काय होतं, आपण जेव्हा वरवंट्याने जड अवजाराने ठेचतो ना पाट्यावरती, दगडावरती, तेव्हा कधी कधी वरवंटा बाजूला पडतो, आपटतो आणि त्याचे काही कण तुटतातही आणि ते पापडामध्ये आले ना की कचकच कचकच गावतं. आणि म्हणून शक्यतो आहे ना अशी परातच घ्यायची आहे किंवा बत्ता तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये कुटू शकता. आता मुख्य म्हणजे हे जे पीठ आहे ना ते एकदम सॉफ्ट झालेलं आहे, त्यामुळे अजिबातच हे पीठ ठेचताना, हे बघा मी हाताने सुद्धा तुम्हाला दाखवते, ठेचताना अजिबातच त्रास होत नाही. बऱ्याच गृहिणींना ठेचावं लागतं म्हणूनच त्या बनवायला कंटाळा करतात. आणि हे बघा असं लांबून सुद्धा घ्यायचं आहे पीठ, तर त्यामुळे सुद्धा हे पीठ लवकर आणि छान सॉफ्ट होतं. परंतु हे पीठ आता छान सॉफ्टच झालेलं आहे. तर पीठ सॉफ्ट झालेलं आहे की नाही, याचा पापड छान येईल की नाही, किंवा आपण पीठ कुठपर्यंत ठेचायचं आहे हे सांगते. तर थोडंसं पीठ मी काढून घेतलं, छान असं मळून घेतलं, ज्याप्रमाणे आपण पुरीचा एखादा गोळा करतो त्याप्रमाणे पुरीच्या कणकेचा.
त्याप्रमाणे हा बघा पेढ्या एवढा गोळा करून बघायचा आहे. गोळा परफेक्ट असा आला की समजावं पीठ आपलं बरोबर असं ठेचून झालेलं आहे. मग पापड लाटायला सुरुवात करायला हरकत नाही. आता याची छान अशी वळकटी करून घेते मी. सुरुवातीला परातीमध्येच करून घेतली आणि मग पोळीपाटावर अशी मस्तपैकी अशी वळकटी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला त्याचे गोल पेढ्या इतक्या वड्या पाडायला बऱ्या पडतील. तर आधी आहे ना मी जरा जास्तीचं पीठ घेतलं होतं म्हणून अर्धा भाग करून घेतला आणि नंतर अर्धा भाग करून घेतला. आता ही छान अशी वळकटी सुद्धा करून झालेली आहे. आता एका जाड दोऱ्याच्या साहाय्याने आहेत ना याच्या गोळ्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. अगदी मी तर छोटे छोटे पापड करते, मोठे पापड जास्त करत नाहीये, परंतु जर तुम्ही मोठे पापड थोडे यापेक्षा थोडी मोठी गोळी घेतलीत ना तर पटकन पापड लाटून होतात. पण पुरवठ्यास येण्यासाठी म्हणून मी ते छोट्या छोट्याच गोळ्या घेतलेल्या आहेत. आणि या ज्या गोळ्या आहेत ना त्या मी सुरीने कट केलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता या गोळ्यांचा आकार एकदम गोलगोल आलेला नाहीये तर लंबगोल आलेला आहे. हाच फरक आहे की सुरीने कट करणे आणि दोऱ्याने कट करणे, तर तुम्ही दोन्हीतला फरक पाहू शकता. आता जी लंबगोल आलेली आहे गोळी तिला थोडी हाताने गोल करावी लागेल, त्यात पुन्हा वेळ जाईल आपला. आणि म्हणूनच मी तुम्हाला शक्यतो हेच सांगेन की दोऱ्यानेच या गोळ्या आहेत ना त्या कट करून घ्या, जेणेकरून तशीच्या तशी पोळपाटावर आपल्याला पटापट लाटता येतील, आपल्याला आपला जो वेळ आहे तो वाचेल आणि पापडही छान गोल गोल येईल. आता यातल्या थोड्याशा गोळ्या मी काढून घेतलेल्या आहेत, जेवढे आपल्याला पापड लाटायचे तेवढे, आणि बाकीच्या त्या बाउलमध्ये झाकून ठेवायच्या आहेत आणि त्यावरती झाकण ठेवायचं आहे किंवा कपडा घालून ठेवायचा आहे, जेणेकरून या गोळ्यांना वारा लागणार नाही. आणि थोड्या थोड्याच गोळ्या काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर त्यांना वारा लागतो आणि साईडच्या कडा आहेत ना त्या मोडत जातात. आता याला मी पीठच लावलेलं आहे आणि हा पापड लाटून घेतलेला आहे आणि एकदम तुम्ही बघू शकता पातळ असा हा पापड लाटला गेलेला आहे. अगदी माझी बोटं सुद्धा दिसतायत पापडाखालची, एवढा हा पातळ पापड लाटला गेलेला आहे. आणि यापेक्षा सुद्धा आणखीन पापड पातळ कसा लाटायचा ते सांगते. मी आता तेल घेतलेलं आहे वाटीमध्ये. तर मी नंतर नंतर काय केलेलं आहे, सुरुवातीला मी तुम्हाला दाखवताना तेलातच दाखवलेलं आहे ही गोळी बुडून, पण नंतर मी तेल आणि पीठ असं दोन्ही एकत्र मध्ये, म्हणजे एका वाटीमध्ये तेल आणि एका वाटीमध्ये पीठ जे घेतलेलं आहे ते गोळी बुडवताना तेलात बुडवायची आणि पिठात बुडवायची आणि मग ती लाटायला घ्यायची. एकदम पातळ असा हा पापड लाटला जातो. एवढा पातळ, जेवढा आपल्याला पातळ लाटायचा आहे ना तितका हा पातळ पापड लाटला जातो आणि पटकनही पटापट लाटला जातो. शिवाय चिकटतही नाही पोळीपाटाला. यासाठी प्लास्टिक सुद्धा वापरलेलं नाहीये, तुम्ही इथे पाहू शकता. आणि हा पापड सुद्धा अगदी छान पटापट लाटला जातोय. तर तुम्ही आत्ताच बघू शकता इथे मी पातळ पापड लाटलेला आहे आणि खालचा पोळीपाट सुद्धा दिसतोय आणि आणखीन पातळ हा पापड मी लाटून घेणार आहे.
हे बघा, हा पातळ असा पापड लाटून झालेला आहे आणि अगदी छान बोटं सुद्धा दिसतात पापडाच्या खालची. आता हे सध्या तरी मी आधी लाटताना घरीच ओढणीवरती घालून घेतलेलं आहे सुकायला. पंख्याखाली किंवा पंखा नाही लावला तरी सुद्धा चालतं. आणि पूर्ण रात्रभर हे मी घरीच वाळवलेले आहेत पापड. हे बघा, घरामध्ये सावलीतच वाळवलेले आहेत आणि नंतर मात्र दुसऱ्या दिवशी 2 तासासाठी कडकडीत उन्हामध्ये ठेवायचे आहेत. तुम्ही एखाद्या वाडग्यामध्ये एकत्र करून सुद्धा ठेवू शकता. आता हे सगळे पापड छान असे बनवून झालेले आहेत आणि छान एकसारखे मस्त दिसतात सुद्धा मार्केट सारखेच हे पापड. आणि या पापडाच्या सुकल्यानंतर पापडाच्या खाली सुद्धा तुम्ही बघू शकता माझी बोटं सुद्धा अशी फिरताना दिसतात. एवढा पातळ असा हा पापड लाटून झालेला आहे.
आता तेल तापलंय, पापड तळून बघूया. पापड छान फुलतात सुद्धा.
तर इथे मी 4-5 पापड तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता याला हलके असे बबल्स आलेले आहेत. छान असा फुललेला आहे पापड आणि तुम्ही बघू शकता अगदी दुप्पट तिप्पट हा पापड छान फुललेला आहे. पापड चवीला सुद्धा तितकेच छान झालेले आहेत. तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.